नमस्कार. संतवाणी म्हणजे अमृताची खाण. ज्यांच्या शब्दांनी महाराष्ट्र घडला आणि ज्यांच्या विचारांनी आजही कोट्यवधी हृदय धडधडतात, अशा संतांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या चर्चेला सुरुवात करत आहोत. भावार्थ संतवाणीमध्ये आज आपण पाहणार आहोत की विठ्ठलाची भक्ती आणि संसाराची जबाबदारी यांचा समतोल कसा साधावा. चला, या भक्तिरसात आपणही न्हावून निघूया. मित्रांनो, आपण आयुष्यभर सुखाच्या मागे धावतोय, पण तरीही मनात एक अस्वस्थता आहे. जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या आयुष्यातील अर्ध्याहून अधिक चिंता फक्त एका शब्दाने मिटू शकतात. तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेता उठाउठी होय संसाराची तुटी. पण याचा अर्थ संसार सोडणं असा नाही, तर संसारातील दुःखातून मुक्त होणं असा आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की विठ्ठल नामाचा हा शॉर्टकट आपल्याला तणावमुक्त आयुष्य कसं देऊ शकतो. जेव्हा तुम्ही कामाच्या व्यापात असता किंवा खूप टेन्शनमध्ये असता, तेव्हा फक्त एक मिनिट डोळे मिटून नामस्मरण करा. हे तुमच्या मेंदूला रीसेट करतं. मनात वाईट विचार आले की नामाचा आधार घ्या. तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे नामापरते साधन नाही, हे मनाला शिस्त लावण्याचं उत्तम साधन आहे. जेव्हा आपल्याला वाटतं की कोणीतरी मोठी शक्ती, विठ्ठल आपल्या पाठीशी आहे, तेव्हा कठीण प्रसंगात लढण्याचं बळ मिळतं. प्रत्येक चरणांचा भावार्थ खालीलप्रमाणे. प्रथम चरण, नाम घेता उठाउठी होय संसाराची तुटी. या चरणात तुकोबाराय नामाचा वेग आणि त्याचा परिणाम एकाच वाक्यात सांगतात. उठाउठी या शब्दाचा अर्थ आहे तात्काळ, विलंब न लावता, इन्स्टंट. जसे आपण दिव्याचे बटण दाबले की अंधार तत्काळ नाहीसा होतो, त्यासाठी वेळ लागत नाही, तसे भगवंताचे नाम घेताच मनातील अज्ञान आणि मळभ दूर होऊ लागते. येथे संसार म्हणजे केवळ घरदार किंवा बायका मुले नव्हे. संसार म्हणजे जन्ममरणाचे चक्र आणि मनातील विषय वासनांचा गोंधळ. तुटी म्हणजे तुटणे किंवा नाश पावणे. आपण अनेक साधना करतो, पण त्याचे फळ मिळायला वेळ लागतो. मात्र नाम हे असे अस्त्र आहे जे घेताक्षणी माणसाची अहमपणाची आईनच गाठ सोडवते. जेव्हा मी माझे माझे करणे सोडतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने संसाराची तुटी होते. नैतिक धडा: माणसाने कर्तव्यात मग्न असावे, पण मोहात पडू नये. अतिआसक्तीच भ्रष्टाचाराला आणि नैतिक अधपतनाला जन्म देते. उदाहरणे: एखादा सीईओ जो केवळ टार्गेट्स आणि नफ्याच्या मागे धावतो, संसार, तो अनेकदा कर्मचाऱ्यांच्या भावनांकडे दुर्लक्ष करतो. जर त्याने नाम येथे उदात्त तत्व किंवा नैतिक मूल्य केंद्रस्थानी ठेवले, तर तो नफ्याच्या मोहातून मुक्त होऊन एक चांगला नेता बनू शकतो. आजकाल पालकांची आपल्या मुलांकडून असलेली अवास्तव अपेक्षा हा एक प्रकारचा अट्टहास आहे. जेव्हा पालक आध्यात्मिक दृष्टिकोनातून मुलांकडे पाहतात, तेव्हा ते मुलांवर स्वतःच्या इच्छा लादणे थांबवतात. संसाराची तुटी, ज्यामुळे कौटुंबिक कलह कमी होतात. समजा एखादा माणूस स्वप्नात वाघाला बघून घाबरला आहे आणि ओरडत आहे. त्याला त्या वाघापासून वाचवण्यासाठी तलवारीची गरज नाही, तर त्याला फक्त जागे करण्याची गरज आहे. नाम हे आपल्याला या मायेच्या झोपेतून उठाउठी जागे करते.
द्वितीय चरण. ऐसा लाभ बांधागाठी विठ्ठल पायी मिठी. येथे तुकोबाराय आपल्याला आध्यात्मिक गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट करायला सांगत आहेत. जसा व्यापारी आपला नफा अत्यंत जपून गाठीला बांधून ठेवतो, तसा हा नामाचा लाभ आपल्या अंतःकरणात साठवा. हा असा लाभ आहे जो मृत्यूसोबतही संपत नाही. मिठी मारणे म्हणजे संपूर्ण शरणागती. जेव्हा आपण एखाद्याला मिठी मारतो तेव्हा आपल्यात आणि समोरच्यात अंतर उरत नाही. विठ्ठलाच्या चरणांशी अशी मिठी मारा की भक्त आणि भगवंत हे द्वैत संपून जावे. जगात आपण अनेक नाती जपतो, संपत्ती साठवतो, पण ते सर्व सुटणारे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, खरी शिदोरी विठ्ठल आहे. नामाच्याद्वारे एकदा चरणांची मिठी लाभली की मग विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती उरत नाही. नैतिक धडा. आपली मूल्ये इतकी घट्ट हवीत की बाह्य परिस्थितीने ती ढळणार नाहीत. उदाहरणे: नफा कमावणे हा लाभ वाटू शकतो, पण चुकीच्या मार्गाने मिळवलेला पैसा टिकत नाही. ज्याने नीतिमत्तेची विठ्ठल चरणांची गाठ बांधली आहे तो भ्रष्टाचाराच्या वाटेला जाणार नाही. आजच्या यूज अँड थ्रो संस्कृतीत नात्यांना मिठी मारून जपणारे लोक कमी होत आहेत. एकमेकांवर अढळ विश्वास ठेवणे हाच या चरणाचा आधुनिक अर्थ आहे. एक लहान मूल जत्रेत हरवले की घाबरते, पण जसा त्याला आपल्या आईचा पाय दिसतो तशी ते धावत जाऊन घट्ट मिठी मारते. त्या मिठीत जे निर्भयत्व आणि समाधान असते तोच लाभ नाम घेतल्याने मिळतो. तृतीय चरण. नामापरते साधन नाही जे तू करीसी आणिक काही. या चरणात इतर सर्व क्लिष्ट साधनांपेक्षा नामाचे श्रेष्ठत्व सिद्ध केले आहे. मोक्ष मिळवण्यासाठी किंवा मनशांतीसाठी योग, याग, यज्ञ, तप अशी अनेक साधने आहेत, पण कलियुगात सामान्य माणसासाठी नाम हेच सर्वोच्च आणि सर्वात सोपे साधन आहे. तुम्ही इतर काहीही करा, तीर्थयात्रा करा, उपवास करा किंवा अभ्यास करा, पण जोपर्यंत त्यात नाम नाही तोपर्यंत ते सर्व कोरडे आहे. इतर साधनांमध्ये अहंकार येण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ, मी खूप दान केले, मी खूप तप केले, पण नाम घेताना माणूस स्वतःला विसरून भगवंताशी जोडला जातो. यात ना पैशाची गरज आहे ना कुठल्या विशिष्ट जागेची. नैतिक धडा. साधेपणा हाच श्रेष्ठ मार्ग आहे. दिखावा आणि गुंतागुंतीपेक्षा साधे सत्य जास्त प्रभावी असते. उदाहरणे: आज लोक तणावासाठी हजारो रुपये खर्च करून थेरपी घेतात, पण एकाग्रतेने केलेले नामस्मरण किंवा ध्यान, मेडिटेशन हे विनामूल्य आणि सर्वात प्रभावी साधन आहे. जगात अनंत गरजा निर्माण केल्या जात आहेत, पण नाम किंवा समाधान हेच एकमेव साधन आहे जे तुम्हाला मार्केटिंगच्या जाळ्यातून वाचवू शकते. जेवणात कितीही पदार्थ असले, पुरणपोळी, भजी, बासुंदी, तरी जोपर्यंत त्यात मीठ नाही तोपर्यंत सर्व बेचव आहे. आध्यात्मिक आयुष्यात नाम हे त्या मिठासारखे आहे, त्याशिवाय इतर सर्व साधने निस्तेज आहेत. चतुर्थ चरण. हाकरोनी सांगे तुका, नाम घेता राहू नका. शेवटच्या चरणात तुकोबारायांची तळमळ दिसून येते.
हाकरोनी म्हणजे ओरडून साद घालून मोठ्या आवाजात सांगणे. तुकोबाराय हे केवळ स्वतःपुरते मर्यादित नाहीत, त्यांना संपूर्ण जगाचा उद्धार करायचा आहे. ते धोक्याची सूचना दिल्यासारखे सर्वांना सावध करत आहेत. राहो नका म्हणजे थांबू नका, आळस करू नका. प्रत्येक श्वासागणिक नाम घ्या. वेळ कोणासाठीही थांबत नाही. काळाचा घाला कधी पडेल हे सांगता येत नाही. म्हणून महाराज कळवळून म्हणतात की संधी मिळाली आहे तर नाम घेण्यात वेळ घालवू नका. नैतिक धडा: चांगुलपणाचा प्रचार करणे आणि लोकांना आळसातून जागे करणे ही समाजातील सुजाण नागरिकाची जबाबदारी आहे. उदाहरणे: इंटरनेटवर चुकीच्या माहितीचा महापूर आहे. अशावेळी संतांच्या विचारांसारखे सत्य ओरडून सांगण्याची गरज आहे, जेणेकरून मूल्यांची घसरण थांबेल. आजची पिढी डिजिटल व्यसनांमध्ये वेळ वाया घालवत आहे. राहो नका, थांबू नका हा संदेश त्यांना सक्रिय राहण्यासाठी, ध्येय गाठण्यासाठी आणि स्वत्वाची ओळख करून घेण्यासाठी प्रेरित करतो. समजा एका घरात आग लागलीय आणि घराचा मालक बाहेर उभा राहून आतल्या लोकांना ओरडून सांगतोय, लवकर बाहेर या, थांबू नका. तसाच हा संसार वासनेच्या आगीत जळतोय आणि तुकोबाराय आपल्याला नामाच्याद्वारे बाहेर काढण्यासाठी हाक मारत आहेत. मित्रांनो, हा अभंग ऐकल्यानंतर तुमचा दृष्टिकोन असा बदलायला हवा की नामस्मरण ही अंधश्रद्धा नाही, हे स्वयंसूचनेचे ऑटोसजेशन शास्त्र आहे. भक्ती म्हणजे पलायनवाद नाही, तर ती मनाला शिस्त लावणारी एक सायकोलॉजिकल ट्रेनिंग आहे. विठ्ठल म्हणजे एक मूर्ती नाही, तर तो या विश्वाचा कॉस्मिक इंटेलिजन्स आहे. तुकोबा शेवटी हाकरोनी ओरडून सांगतात की वेळ वाया घालवू नका, कारण वेळ हा या विश्वातील सर्वात मोठा डायमेन्शन आहे जो परत येत नाही. नामाच्या माध्यमातून स्वतःच्या ऊर्जेचा वापर करून संसारातील दुःखावर मात करणे हाच या अभंगाचा खरा आधुनिक भावार्थ आहे. आजच्या धावपळीच्या आणि तणावाच्या स्ट्रेसफुल युगात हा अभंग मेंटल हेल्थ आणि लाईफ मॅनेजमेंटसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज माणसे डिप्रेशन आणि अस्वस्थतेने ग्रासलेली आहेत. नाम घेता उठाउठी हे सूत्र वापरून आपण मनाला शांत करू शकतो. नाम हे मेडिटेशनचे सर्वात सोपे रूप आहे. आज सोशल मीडियामुळे आपले लक्ष विचलित, डिस्ट्रॅक्टेड झाले आहे. नामाचा सराव केल्याने एकाग्रता वाढते, जो नामापरते साधन नाही चा आधुनिक अर्थ आहे. आज आपण डाटा आणि बँक बॅलन्सची गाठ बांधतोय, पण तरीही भीती वाटतीये. तुकोबाराय म्हणतात, विठ्ठल नावाचा असा बॅलन्स तयार करा जो कधीच झिरो होणार नाही. नाम घेता राहो नका म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशन. प्रोक्रॅस्टिनेशन कामात दिरंगाई टाळा. जे करायचे आहे ते आताच करा, कारण उद्याचा दिवस कोणाचा आहे हे कोणालाच माहीत नाही. आधुनिक उदाहरण: कल्पना करा, तुम्ही ऑफिसमध्ये आहात. तुमच्या बॉसने विनाकारण तुम्हाला सर्वांसमोर झापलं आहे किंवा घरात एखादा मोठा वाद झाला आहे. अशा वेळी आपलं मन रिॲक्ट करायला बघतं. आपण ताण घेतो, बीपी वाढवून घेतो. उपयोग कसा करायचा? त्या क्षणी तुकोबा म्हणतात तसं उठाउठी नाम घ्या. याचा अर्थ असा नाही की काम सोडून जपमाळ ओढायची, तर मनाला त्या नकारात्मक विचारांपासून कट तुटी करायचं. नामाचा आधार घेतला की तुमची बुद्धी स्थिर होते. तुम्ही त्या वादात असूनही त्यापासून अलिप्त राहता. जसा मोबाईल हँग झाला की आपण रिस्टार्ट करतो, तसं नाम हे मानवी मनाचं रिस्टार्ट बटण आहे. मग ती गृहिणी असो वा IT engineer, नाम तुम्हाला बर्नआउटपासून वाचवतं.
सध्याच्या काळातील नवीन पिढीसाठी अभंगाचा संदेश. आजकालच्या धावपळीत जिथे फोमो, मिसिंग आउट होण्याची भीती, बर्नआउट आणि सततचे नोटिफिकेशन्स आपल्याला हैराण करतात, तिथे तुकाराम महाराज आपल्याला एक भारी लाईफ हॅक देत आहेत. तुकोबा म्हणतात, नाम घेता उठाउठी. याचा आजच्या भाषेत अर्थ काय? तर नामस्मरण म्हणजे देवाशी केलेला डायरेक्ट मेसेज, DM. यासाठी तुम्हाला कोणत्याही नेटवर्कची किंवा बॅटरीची गरज नाही. जेव्हा तुम्ही नाम घेता, तेव्हा तुमच्या डोक्यातील ओव्हर थिंकिंगचे टॅब्स आपोआप क्लोज होतात. आपली लाईफ हँग झाली की आपण रिस्टार्ट करतो. नामस्मरण हे मनाचं रिबूट बटन आहे. कामाचा स्ट्रेस असो किंवा ब्रेकअपचं दुःख, नाम घेतल्यावर मिळणारी शांतता ही नॉईज कॅन्सलेशन हेडफोन्सपेक्षाही भारी आहे. इन्व्हेस्टमेंट फॉर फ्युचर. आपण स्टॉक्स किंवा क्रिप्टोमध्ये गुंतवतो, पण तुकोबा म्हणतात, नामाचा लाभ गाठीशी बांधा. ही अशी डिजिटल ॲसेट आहे जी कधीच क्रॅश होत नाही. नाम घेण्यासाठी तुम्हाला कामातून ब्रेक घेण्याची गरज नाही. तुम्ही कोडिंग करत असाल, जिममध्ये असाल किंवा ट्रॅफिकमध्ये अडकले असाल, फक्त मनाच्या एका कोपऱ्यात ते नाव चालू ठेवा. तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल आणि स्ट्रेस लेवल कमी होईल. आजची कृती, कॉल टू ॲक्शन. मित्रांनो, तुकोबारायांचा हा विचार आजपासूनच कृतीत आणूया. चॅटिंग करताना, गाणी ऐकताना जसा वेळ जातो तसाच थोडा वेळ स्वतःसाठी आणि त्या नामासाठी देऊया. अनुभव घेऊन पहा, कारण अध्यात्म ही थिअरी नसून तो प्रॅक्टिकल अनुभव आहे. तुकोबा म्हणतात, हाकरोनी सांगे तुका, म्हणजे ते ओरडून अधिकारवाणीने सांगत आहेत की नामात वेळ घालवू नका. नाम हे केवळ देवाचं नाव घेणं नसून ते स्वतःला शुद्ध करण्याचं एक साधन आहे. आजचा दिवस आपण एक प्रयोग करूया. आज तुमच्या ऑफिसमध्ये किंवा घरात कोणीही तुमच्यावर चिडलं, तुमचा अपमान केला किंवा परिस्थिती तुमच्या विरोधात गेली, तर प्रतिक्रिया देण्याआधी फक्त 10 वेळा मनातल्या मनात तुमच्या आवडीचं नाम घ्या. विठ्ठल, राम किंवा कोणताही मंत्र. शांत राहून पहा की तुमची चिडचिड कमी होतीये का. तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. तुमच्या मनातील एखादा आवडता अभंग किंवा संतांची शिकवण कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण त्यावर नक्कीच चर्चा करू. संतांच्या या दरबारात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप आभार. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.